Marathi manoranjan विश्वावर शोककळा. प्रसिद्ध अभिनेत्री काळाच्या पडद्याआड. मराठी चित्रपट आणि मालिका विश्वातील सुप्रसिद्ध अभिनेत्री Praveena Deshpande यांचं निधन झालं आहे. त्यांच्या अचानक जाण्याने manoranjan विश्वावर शोककळा पसरली आहे. अभिनेत्री प्रवीणा यांच्या इंस्टाग्राम आणि फेसबुक अकाउंटवर त्यांच्या कुटुंबियांनी त्यांच्या निधनाची दुःखद बातमी जाहीर केली. हिंदू स्मशानघाटावर त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. अलीकडेच अभिनेत्री प्रवीणा देशपांडे इम्रान हाश्मीच्या तस्करी या वेबसिरीजमध्ये झळकल्या होत्या. Praveena Deshpande यांच्या परिवाराने त्यांच्या इंस्टाग्रामवर पोस्ट शेअर करत लिहिलं की, कळविण्यास अत्यंत दुःख होत आहे. श्रीमती Praveena Deshpande यांचं सतरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी निधन झालं. या पोस्टवर कमेंट करत अनेक चाहत्यांनी त्यांना श्रद्धांजली अर्पण केली. मराठी रंगभूमी ते बॉलिवूड, मराठी manoranjan सृष्टीसह हिंदी मालिका आणि सिनेमांमध्ये त्यांनी साकारलेल्या भूमिकांचं कायमच कौतुक झालं. रंगभूमीतून अभिनयाचा प्रवास सुरू झालेल्या प्रवीणा यांना अभिनयाचे बारकावे नाटकांमधून, नाटकांमधील भूमिकांमधून कळत गेले. नंतर मालिका, टीव्ही, ओ टी टी, चित्रपट यासारख्या वेगवेगळ्या माध्यमांमधून त्या समोर आल्या. मराठी मालिकांमध्ये अनेकदा कौटुंबिक पार्श्वभूमी असलेल्या महिलांच्या भूमिका त्यांनी साकारल्या. या भूमिका मराठी प्रेक्षकांनीही वाखाणल्या. बॉलिवूडमध्ये निवडक पण दमदार भूमिका त्यांनी साकारल्या. जलेबी, the family man, एक villain, Gabbar is back, hacked, blackmail यासारख्या सिनेमा आणि वेबसिरीजमध्ये त्यांनी काम केलं आहे. त्यांच्या निधनाच्या बातमीमुळे त्यांच्या अनेक चाहत्यांना धक्का बसला आहे. सलमान खान आणि असिनची फिल्म रेडीमध्येही प्रवीणा यांनी भूमिका साकारली होती. सहकलाकाराच्या भूमिकेत दिसलेल्या प्रवीणा यांनी शेवटचं काम नीरज पांडे यांच्या वेबसिरीजमध्ये केलं. तस्करी या वेबसिरीजमधून काम करत त्यांनी कामाचा एक वेगळा ठसा निर्माण केला. आपल्या संवेदनशील अभिनयाने आणि सहाय्यक भूमिकांमधून त्यांनी घराघरात लोकप्रियता निर्माण केली. हिंदुस्तान टाइम्समधील एका वृत्तानुसार Praveena Deshpande बऱ्याच काळापासून कर्करोगाशी झुंज देत होत्या. दोन हजार एकोणीसमध्ये प्रवीणा यांना पहिल्यांदा ब्लड कॅन्सरचं निदान झालं आणि तेव्हापासून त्यांच्यावर उपचार सुरू होते. दुर्दैवाने या गंभीर आजाराशी त्यांचा संघर्ष हरला. मराठी अभिनेत्री म्हणून Praveena Deshpande यांनी चित्रपटसृष्टीत खूप प्रसिद्धी मिळवली आहे. Praveena Deshpande यांना भावपूर्ण श्रद्धांजली.